नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमीला अतिशय उच्च कोटीची आई भगवतीची सेवा कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. चैत्र नवरात्र सुरू झालेलं आहे. बऱ्याच घरांमध्ये घटस्थापना केली जाते, काही घरामध्ये फक्त सेवा केली जाते. ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र जेवढं महत्त्वाचं असतंच तेवढंच महत्त्व चैत्र नवरात्रीला सुद्धा असतं. तशा तर 4 नवरात्री असतात, 2 नवरात्री ह्या गुप्त असतात आणि आपल्याला शारदीय नवरात्र व चैत्र नवरात्र या दोन्ही नवरात्री साजरे करायचे असतात. चैत्र नवरात्रीमध्ये काही ठिकाणी घटस्थापना केली जात नाही, पण तुम्ही सेवा करू शकता. आपण ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रीमध्ये देवींच्या 9 रूपांची पूजा करतो त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रीसुद्धा देवींच्या 9 रूपांची पूजा केली जाते, तिची सेवा केली जाते. चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये नवरात्रीची अतिशय महत्त्वाची सेवा केली जाते आणि तो दिवस म्हणजे दुर्गा अष्टमी. तशी तर प्रत्येक महिन्याला अष्टमी येते, पण शारदीय नवरात्रीमध्ये जी अष्टमी येते ती आणि चैत्र नवरात्रीतील जी अष्टमी येते ती, या दोन्ही अष्टमीला महाअष्टमी असं म्हणतात. अतिशय महत्त्वाचा हा दिवस असतो. ह्या दुर्गाष्टमीच्या दिवशी सेवा करायला विसरू नका. आता या चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये म्हणजे बघा, आता 6 ते 7 दिवस झाले चैत्र नवरात्र सुरू होऊन. ह्या काळात तुम्हाला सेवा करायला नाही जमलं तरी चालेल, पण आता दुर्गाष्टमीच्या दिवशी सेवा ही झालीच पाहिजे. येत्या 5 तारखेला म्हणजेच उद्या शनिवारी 5 एप्रिलला दुर्गा अष्टमी आलेली आहे. तर आता ही दुर्गा अष्टमी कशी साजरी करायची, सेवा कशी करायची ते आपण बघू. सर्वात प्रथम दुर्गाष्टमीला आपल्याला सर्वात महत्त्वाचं एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या दरवाजावर 64 योगिनी हे यंत्र आपल्याला लावायचं आहे. हे यंत्र तुम्हाला तुमच्या जवळच्या स्वामी समर्थ सेवा केंद्रात मिळून जाईल किंवा कोणत्याही एखाद्या धार्मिक दुकानातसुद्धा मिळून जाईल. आता हे 64 योगिनी यंत्र का लावायचं आहे ते तुम्हाला मी सांगते. कुठलीही वाईट बाधा, वाईट शक्ती किंवा कुठलीही वाईट नजर आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून हे यंत्र आपल्याला आपल्या घराच्या दरवाजावर लावायचं आहे. अगदी तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल तरीसुद्धा हे यंत्र तुम्हाला दरवाजावर लावायचंच आहे. आता ह्या यंत्राची पूजा कशी करायची आणि नंतर ते आपल्या दरवाजावर कसं लावायचं ते मी तुम्हाला सांगते. दुर्गाष्टमीच्या दिवशी दिवसभरात कधीही हे यंत्र तुम्हाला लावता येणार आहे. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे पूजा करून हे यंत्र लावू शकता.
आता ह्या यंत्रात काय काय आहे बघा. वास्तुयंत्र आहे, विजय पंचदशी यंत्र आहे आणि 64 योगिनी यंत्र आहे. आता हे कसं लावायचं ते सांगते. दुर्गाष्टमीच्या अगोदरच हे यंत्र तुम्हाला आणून ठेवायचं आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी आता याची आपल्याला पूजा करायची आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी हे यंत्र पहिलं तामणात घ्या, नंतर त्याला स्वच्छ पाण्याने, तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर गुलाबजल घ्या, गंगाजल असेल तर गंगाजल घ्या, पाण्याने स्वच्छ करा, नंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि नंतर ह्या यंत्राची पंचोपचार पूजा करा. म्हणजे हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून धूपदीप ओवाळायचा आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. आणि हे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाला बाहेरच्या बाजूने चिटकवून द्यायचं, म्हणजे घरात प्रवेश करायच्या वेळेला ते यंत्र आपल्याला दिसलं पाहिजे. लक्षात ठेवा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाला बाहेरच्या बाजूने आपल्याला ते लावून द्यायचं आहे, म्हणजे घरात प्रवेश करायच्या वेळेला ते दिसलं पाहिजे. ज्यांनी शारदीय नवरात्रामध्ये लावलेलं आहे त्यांनी ते पुन्हा काढून दुर्गाष्टमीला काढून याची पुन्हा पूजा करायची आहे आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून पुन्हा त्या ठिकाणी लावून द्या. असं केल्याने हे यंत्राला पुन्हा नवीन ऊर्जा मिळते, कारण आपण जी सेवा केलेली असती त्याची ऊर्जा पावर हळूहळू कमी कमी होत जातं. म्हणून दर नवरात्रीला, म्हणजे शारदीय नवरात्र असो किंवा चैत्र नवरात्र असो, त्याच्यामध्ये जी ही दुर्गा अष्टमी ती त्या दिवशी आपण ही अशी पूजा करायची आहे, म्हणजे ती ऊर्जा टिकून राहते. आणि इतर वेळेला जेव्हा पौर्णिमा येते किंवा अष्टमी, चतुर्दशी, चतुर्थी, नवमी, त्यावेळेला तुम्ही लांबूनच याची पंचोपचार पूजा करू शकता. ज्यांनी हे यंत्र दरवाजावर लावेल नसेल त्यांनी हे यंत्र नक्कीच लावा. आता आपण लवंगाचा उपयोग कसा करायचा, म्हणजे देवीला लवंगार्चन कसं करायचं ते बघू. दुर्गाष्टमीच्या दिवशी आई भगवतीची केलेली सेवा ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते, त्यामुळे या दिवशी ही सेवा करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते. आता लवंगाचं अर्चन कसं करायचं, म्हणजे लवंगाचा उपयोग कसा करायचा ते सांगते. कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या फोटोवर, कुलदेवीच्या मूर्तीवर लवंगाचं अर्चन करायचं असतं, कारण लवंग ही माता लक्ष्मीला व आपल्या आई भगवतीला अतिशय प्रिय आहे. आता हे लवंगाचं अर्चन करणं म्हणजे काय, तर आपण ज्या पद्धतीने कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने लवंगाचं अर्चन करायचं असतं. जसं की आपण कुंकुमार्चन करत असताना कुंकू वाहतो, तसंच लवंगार्चन करत असताना एक एक लवंग व्हायचे असते.
लवंग ही व्यवस्थित पाहून घ्या, त्यावर फुलं असणं हे महत्त्वाचं आहे. लवंग तुटलेली, खंडित झालेली किंवा अर्धवट लवंग घेऊ नका. तर आता हे लवंगाचं अर्चन किती वेळा करायचं, तर ते 108 वेळा करायचं असतं. देवीचा मंत्र म्हणायचा, एक लवंग व्हायची. देवीचा एक मंत्र म्हणायचा, एक लवंग व्हायची. असं 108 वेळा म्हणायचा मंत्र आणि 108 वेळा लवंग व्हायची. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. नमो नमः म्हणताना लवंग अर्चन करायची असती. लवंग अर्पण करताना लवंगाचं जे फूल आहे ते आपल्याकडे करायचं आणि जो देठ आहे तो देवीकडे करायचा. आणि तुमची कुलदेवी कोणती पण असू द्या, रेणुका माता असू द्या, महालक्ष्मी असू द्या, भगवती असू द्या, सप्तशृंगी माता असू द्या, कुलदेवी कोणतीही असू द्या, मंत्र हाच म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं 108 वेळा मंत्र म्हणत 108 वेळा लवंग अर्पण करायची. अशा पद्धतीने सेवा करायची. ही सेवा कुणीही करू शकतं. जर एखादी स्त्री विधवा आहे तीसुद्धा ही सेवा करू शकते. सगळ्यांना सेवा करण्याचा अधिकार देवाने दिलेला आहे. त्यामुळे कुठलीही शंका मनात आणू नका, निसंकोच मनाने ही सेवा करा. आपल्या आईचं लक्ष सर्वात जास्त आपल्या दुःखी लेकराकडे जास्त असतं. त्या दुःखी लेकराची ती जास्त काळजी घेत असते. आता आपण ह्या लवंगा अर्पण केल्या. आता ह्या अर्पण केल्यानंतर ह्या लवंगांचं काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. भाजीत किंवा मसाल्यात ह्या लवंगा अजिबात टाकायच्या नाही. तुम्ही चहामध्ये लवंग टाकू शकता किंवा रोज एक लवंग खाऊ शकता. घरातील सर्वांना द्या. मासिक धर्मामध्ये ही सेवा करता येणार नाही. तुम्ही तुमच्या घरातील तुमच्या जाऊबाई, तुमच्या सासूबाई, तुमची मुलगी किंवा मुलगा किंवा तुमच्या पतीला तुम्ही ही सेवा करायला सांगू शकता. त्यांच्याकडून तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता. आता हे झालं लवंगाचं अर्चन. आपल्याला आता कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे कुंकुमार्चन कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. हे कुंकुमार्चन तुम्ही देवीच्या टाकावर करा, मूर्तीवर करा, श्रीयंत्रावर करा. इथं मी तुम्हाला आता श्रीयंत्र दाखवत आहे. कुंकुमार्चन करताना सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे देवीचा मंत्र म्हणायचा आहे आणि नमो नमो म्हणत असताना कुंकू अर्पण करायचं. म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणायचं आणि नमो नमः म्हणत असताना कुंकू अर्पण करायचं. ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा केल्यामुळे आई भगवतीचे कृपा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळतील. या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ न चुकता करायचा आहे. महाअष्टमीच्या दिवशी कुलदेवीची सेवा ही झालीच पाहिजे.
बऱ्याच सेवेकऱ्यांचे पाठ आणि इतर सेवा चालू आहे. ज्यांना पाठ करणं शक्य नाही आहे, काही कारणांमुळे काही अडचणींमुळे नाही शक्य झालं, तर त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं 11 वेळा पठण करायचं किंवा एकदा तरी नक्कीच पठण करा. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण केल्याने दुर्गापाठाचं फळ मिळतं, म्हणजे एक पाठ वाचल्याचं फळ मिळतं असं त्या स्तोत्रातसुद्धा म्हटलेलं आहे. आणि 11 वेळाही नाही जमलं तरी निदान एक वेळ तरी तुम्ही नक्कीच वाचा. आता मी जी तुम्हाला सेवा सांगितली ती सर्व सेवा करा आणि आपल्या कुलदेवीचे कृपा आशीर्वाद मिळवा. 3 वेळेला देवीचा जय जयकार करा. नवरात्रीच्या पर्वामध्ये कुलधर्म आणि कुळाचार याला खूप महत्त्व आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि एकदा जर सबस्क्राईब केलेलं असेल तर आता लाईक आणि शेअर नक्की करा. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.